श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज मी आहे ना गावात आले होते. आमच्या गावामध्ये ना एक चांगलं मोठं भोकराचं झाड आहे. आता
आमच्या इकडे आहेत ना याला भोकरं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहिती, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे ना आम्ही काठीने पाडतोय, कारण की झाड आहे ना भरपूर मोठं आहे आणि खाली त्याच्या फांद्या नाही आहेत, वरती आहेत, त्याच्यामुळे ना काठीने पाडतोय.
काही असे आहेत ना जुने आयुर्वेदिक ठराविक झाडं आहेत की ते आहेत ना शक्यतो आता पण कोणी काही एवढं तोडत नाही आहे. आता हे झाड आहे ना एकदम गावाच्या ग्रामपंचायतच्या मधोमध बाजूने आहेत ना कंस्ट्रक्शनचे म्हणजे बांधकामाचे कामं चालू झालेत, पण तरी पण हे झाड आहे ना कोणी तोडलं नाही आहे. त्याच्या फांद्या तोडून ते वरती लावून दिलेलं आहे. आणि मी गावात गेले ना, मला जर याला फळ दिसलं ना, मी आवर्जून खाते हे.
हे वर्षातून एकदा का होईना पण खाल्लं पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. असं चिकट चिकट लागतं पण खाल्लं पाहिजे आणि पचन क्रिया आहे ना चांगली होते. अजून काही गुणधर्म असेल पण मला काही एवढे माहिती नाही आहेत, पण आता मला भेटलं. आमच्या गावातच आहे ना एक महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या तिथंच आहे चांगलं मोठं झाड आहे आणि ते शक्यतो काही बाजूला बांधकाम झालं ना तर ते झाड कोणीच तोडत नाही.